नमस्कार मंडळी, विरंगुळा विथ Vaishaliमध्ये तुमच्या सगळ्यांचं स्वागत आहे. आज आपण बनवणार आहोत पौष्टिक असे डिंकाचे लाडू, डिंक आणि मेथीचे लाडू. तर चला मग आपण पटकन रेसिपीला सुरुवात करूया. इथे मी घेतलेलं आहे किसलेलं खोबरं आणि ते थोडंसं भाजून घ्यायचं आहे. आता खोबरं हे छान भाजलं गेलेलं आहे आणि हे आता एका परातीमध्ये काढून घेऊया. आता मी सगळं खोबरं भाजून घेतलेलं आहे. इथे मी साजूक तूप घेतलेलं आहे आणि आता ह्यामध्ये आपण बदाम टाकून घेणार आहोत. बदाम चांगले तळून घ्यायचे आहेत. बदामाला जरा चिरा म्हणजे चीर जर गेली तर समजायचे बदाम आता हे तळून झालेले आहेत. आता ते मी काढून घेते. आता त्यामध्ये आपण टाकणार आहोत काजू. काजूही थोडे तळून घ्यायचे आहेत. हे सर्व मी म्हणजे काजू आणि बदाम हे मी साजूक तुपामध्येच तळून घेतलेले आहे. आता काजू पण काढून घेते. आता घेतलेला आहे इथे डिंक. डिंकही मस्त तळून घ्यायचा आहे. डिंक हा तळून झालेला आहे, तोही काढून घेते. आणि त्याच कढाईमध्ये थोडं जे तूप होतं त्यामध्ये मी आता गव्हाचं आणि पांढरी उडदाची डाळ जी भाजून आणि दळून घेतलेली होती ते थोडंसं पीठ घेते आणि ते चांगलं भाजून घ्यायचं आहे. त्याचा खमंग वास येईपर्यंत ते पीठ भाजून घ्यायचं आहे. ज्यावेळेस हे पीठ दळायचं होतं त्यावेळेस मी गहू चांगले भाजून घेतले होते आणि आणि पांढरी उडदाची जी डाळ आहे तीही भाजून घेतली होती. आता तूप घेतलं आहे मी कढाईमध्ये. आता यामध्ये मेथी मेथी ही मी रात्री बारीक करून आणि दुधामध्ये भिजत घातलेली होती, म्हणजे त्याचा कडूपणा कमी होतो आणि ती छान तुपामध्ये तळून घ्यायची आहे. ती जोपर्यंत मोकळी होत नाही तोपर्यंत चांगली तळून घ्यायची आहे. मेथी ही मस्त मोकळी झालेली आहे. आता ही मी काढून घेते.
इथे आता काजू बदाम हे मी मिक्सरच्या जारमधनं बारीक करून घेते, खूप बारीक नाही करायचे. आणि हे जे भाजलेलं खोबरं होतं आता हे मी हाताने थोडं चुरून घेते आणि त्यामध्ये मी ही खारीक पावडर टाकून घेते. ही मी दुकानातूनच विकत आणलेली होती आणि ती चांगल्या क्वालिटीची आहे, तर मग ही खारीक पावडर मी त्यामध्ये टाकून घेते. मग ते छान मिक्स करून द्यायचे. ज्या त्यामध्ये जे आपण काजू बदाम जे बारीक केले होते तेही टाकते. इथे मी घेतलेले आहे गोडंबी, तीही मी मिक्सरच्या जारमधनं बारीक करून घेते. आता गोडंबीही बारीक केलेली आहे, तीही टाकून घेते त्यामध्ये. इथे डिंक जो आहे जो आपण तळून घेतलेला आहे तो आता मी मुसळीच्या साहाय्याने त्याला थोडं ठेचून घेते, कारण तो मिक्सरच्या जारमध्ये बारीक करणार नाही, कारण खाताना जेव्हा तो थोडासा दाताखाली येतो तर खूप छान लागतो, त्यामुळे मी तो मुसळीने थोडा ठेचून घेणार आहे. आता डिंकही आपला पूर्ण करून झालेला आहे, राहिलेला मी तो करून घेते. आणि मग ज्या म्हणजे खा खारीक आणि खोबरं जे होतं त्यामध्ये तेही टाकून घेते आणि छान मस्त मिक्स करून देते. आता यामध्ये मेथी जी आपण तळून घेतली होती तीही टाकून घेते. ही मेथी अशीच खाल्ली तरीही ती कडू लागणार नाही, ती मस्त फ्राय करून घ्यायची आहे. आता त्यामध्ये जे आपण पीठ घेतलं होतं तेही मी चाळून आणि थोडंसंच घेतलेलं आहे, तेही चाळून त्यामध्ये ॲड करते आणि मस्त सगळं मिश्रण हे मिक्स करून देते. यामध्ये मी वेलची पूड घालून घेते. मग आता सगळं हे मिश्रण जे आहे ते सगळं एकजीव करून घेते. इकडे मी कढईमध्ये तूप टाकलेलं आहे. आता ह्यामध्ये आपल्याला गूळ हा मेल्ट करून घ्यायचा आहे. तर भरपूर असं तूप घेतलेलं आहे आणि खारीक तुमची किती गोड आहे त्यावरती डिपेंड आहे गूळ घालणं, तर मी त्या हिशोबानेच गूळ घेतलेला आहे. तूप आधी गरम करून घेतले, मग मी त्यामध्ये गूळ घातलेला आहे आणि तो छानपैकी हलवत राहायचा आहे, म्हणजे त्याच्यामध्ये जे गुळाचे खडे आहेत ते छान म्हणजे वितळतील आणि गूळ मस्त गुळाचा एक पाक तयार होईल. खूप जास्त पण नाही वितळवायचा आहे, कारण गूळ जास्त म्हणजे वितळवला गरम केला तर तो कडक होऊन जाईल आणि लाडू पण हे कडक होतील, त्यामुळे तो हलकासा असा मेल्ट झाला की बारीक गॅसवरतीच मेल्ट करून घ्यायचा आहे आणि मग मेल्ट झाला की आपल्याला तो त्या मिश्रणामध्ये हे पूर्ण गूळ टाकायचा आहे. आता इथे गूळ हा आपला मेल्ट झालेला आहे. आता हे मी सगळं गरम गरमच गूळ त्यामध्ये टाकून घेणार आहे आणि छान मस्तपैकी ते मिक्स करायचं आहे. गूळ खूप गरम आहे तर त्याची काळजी घ्यायची आहे. ते छान मिश्रण मिक्स करायचं आहे आणि मग नंतर त्याचे लाडू वळायचे आहे. तर अशा प्रकारे आता आपले लाडू तयार आहेत. आजची रेसिपी तुम्हाला कशी वाटली हे मला कमेंट बॉक्समध्ये नक्की सांगा आणि आजची रेसिपी जर आवडली असेल तर रेसिपीला लाईक करा, शेअर करा, चॅनलला सबस्क्राईब करा. पुन्हा भेटूया अशाच नवीन व्हिडिओमध्ये. तोपर्यंत बाय.